नमस्कार मी पंजाब सगळ्यात महत्वाचं काय झालं की आता मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आता काय झालं की म्हणजे ह्या दोन दिवसापासून मराठवाड्यात तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय मग मराठवाड्यात काय परिस्थिती राहणार तुम्हाला सांगू इच्छितो की परतीचा पाऊस मी म्हटलं होतं ना परतीचा पाऊस काय होतो जे भाग सुटला ना तिथं झोडपून काढतो मग कोणता भाग सुटलेला होता अहिल्यानगर सुटलेला होता बीड जिल्ह्यातला काही भाग सुटलेला होता कडाशीचा काही भाग सुटलेला होता तर त्या भागाला आज देखील खूप पावसानं झोडपलं आहे आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खास करून आज सांगतो की आज आहे सोळा सतरा अठरा आणखी चार दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात असा जोराचा पाऊस चार दिवसात पडणार आहे आतापर्यंत तुम्ही पाऊस इतका कधी पडलेला नाही पहिला असा ह्या चार दिवसात पाऊस काय होणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा मुली जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर आणि धारशिव जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मराठवाड्याच्या सोळा सतरा अठरा चार दिवस खूप जोराचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अठराच्या नंतर एकोणीस काय होईल थोडं म्हणजे उघाड भेटणार आहे एकोणीस पासून पण उघाड जरी झाली तरी काय होणार आहे मराठवाड्यात मात्र स्थानिक वातावरण जवळपास एकवीस तारखेपर्यंत एकवीस बावीस सप्टेंबर पर्यंत थोडा भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाजला घ्यायचा पण सतरा अठरा तारखेच्या नंतर पावसाचा जोर मराठवाड्यातल्या ओसरणार आहे स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं की म्हणजे एकोणीस वीस एकवीस पर्यंत मराठवाड्यात पाऊस हा राहू शकतो म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं त्यांचं सोयाबीन काढायला असेल उडीद काढण्यात आले तुम्ही काय करायचं दुपारी दोन पर्यंत काढायचं वर ढिगल मारायचा व एक वाळ लागले की झाकून ठेवायचं अशी परिस्थिती केली तर तुमचं सोयाबीन उडीद हाताला लागेल त्याच्यानंतर आपण काय करू पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा कुडाळ म्हणजे सातारा जिल्हा आहिल्यानगर नाशिक जिल्हा ह्या पट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सोळा सतरा अठरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या तालुक्यात जोराचा पाऊस पडणार आहे विजेच्या कडकडाच पडणार आहे म्हणून हांदार लक्षात येतात म्हणजे विजा असे असते की ह्या विजा कडकडं वाढणार नाहीत असं वेगळं असं ते बँडचा जसा आवाज येतो ना तसं विजाचा आवाज येईल म्हणून तुम्ही काय करते ह्याच्या सतर्क करायचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरात पाऊस पडणार आहे जोराचा पाऊस पडल्यामुळे काय होणार आहे ना त्याला पाणी येणार ना त्याला पूर येणार त्याच्यामुळं मांजरा धरणाचं पाणी सोडावं लागल माजलगावच्या ताण्याचं देखील पाणी सोडावं लागेल त्याच्यानंतर पुण्याकडे पाऊस पडणार आहे म्हणून खडकवासाचं पाणी सुटेल त्याच्यानंतर ते पाणी तिकडे खाली चांगली जाईल येईल नद्याच्या पाण्याच्या पातळीत वाढ होणार आहे म्हणून सातारा सांगली कोल्हापूर सोलापूरच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्राकडल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नाशिक जिल्हा इगतपुरी त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव तुमच्याकडं म्हणजे उद्यापासून सोळा सतरा अठरा म्हणजे सोळा सतरा अठरा आज देखील आणि हा परतीचा पाऊस आहे आणि परतीचा पाऊस काय करतो सगळ्याला धुरपून करतो म्हणून हे लक्ष याच्यानंतर आता हे झाला परतीचा मग याच्यानंतर परत शेतकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्ही काय करा अठराच्या नंतर काय काय भागातून थोडं उघड भेटणार आहे पण त्याच्यानंतर काय होणार आहे चोवीस तारखेच्या नंतर म्हणजे पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेच्या दरम्यान परत राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचं अठरा तेवीसच्या दरम्यान सगळ्यात जास्त चांगलं सूर्यदर्शन काय होईल विदर्भात भेटणार आहे म्हणजे विदर्भात पूर्व विदर्भ पश्चिम सहा त्या अकरा जिल्ह्यामध्ये जरा चांगलं सूर्यदर्शन होईल पण त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील काय होईल सूर्यदर्शन होईल पण काय होईल स्थानिक वातावरण तयार ते होऊन त्या भागात दे देखील एकवीस तारखे एक सप्टेंबर पर्यंत पाऊस पडेल म्हणून हे लागले तर पश्चिम महाराष्ट्रात देखील तशी परिस्थिती राहील आणि उत्तर महाराष्ट्रात देखील राहील आणि राहिला प्रश्न आता म्हणजे तेलंगणा आंध्र प्रदेश आणि कर्नाटक ते, ते शेतकऱ्याचे मला फोन आले की आमच्या का परिसराची काय परिस्थिती तर तेलंगणा आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचे जे जितके जितके तालुके त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील म्हणजे पर्यंत चांगला जोराचा पाऊस पडणार आहे काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात नागपूरकडं म्हणजे आता आपण सांगितलं होतं ना के के नाक नाक की अठरा तारखेपासून नागपूर नागपूरकडे चांगलं सुरुवात बंद सांगितलं होतं की ह्या तेरा तारखेला आहिल्यानगरकडं म्हणजे बीड जिल्ह्यात आहिल्यानगर कड खूप पाऊस पडत आणि सव्वा लाखानं पाणी सुटलं ला असं तिथं आपण तसं पाणी सुटलंय आणि त्याच्यानंतर आपण एका ठिकाणी विहिरीच्या पूजनाचा कार्यक्रम केला होता ते लाड जवळगावचे शेतकरी केवळ म्हटले सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडला आमच्या लाड जवळगावला पडला नाही त्यांना तिथून काय केलं अभ्यास केल्याच्या अंतिम त्यांना म्हटलं तुम्ही काही चिंता करू नका आणि तिथं इतका पाऊस पडला आता त्यांचे मेसेज आले ते तळ देखील भरलं ते ज्या पूजन केलं ना ते विहिरीच्या लेवर पाणी आलंय आणि त्या शेतकऱ्यांनी मला तिथं आता पूजनासाठी बोललेलं आणखीन इथून नाकरून चार पाच दिवसात इकडल्या भागात मिळून मुक्का आहे आणि इथून गेल्याच्या नंतर मात्र तिकडं पूजनासाठी जाणार आहे तर यापुढं आणखीन काय आहे आणखी पंचवीस सव्वीस सत्तावीस सप्टेंबरला एकदा पाऊस येईल दहा बारा दहा अकरा बारा तेरा चौदा ऑक्टोबरला एकदा चार दिवस पाऊस येईल पण ते पाऊस जवळपास एक हजार गावामध्ये पडेल आणि त्याच्यानंतर काय होईल चोवीस पंचवीस सव्वीस ऑक्टोबरला एकदा दिपाळीमध्ये थोडं तुरळक ठिकाणी येईल पाऊस लय काय येणार आहे आणि दोन नोव्हेंबरला थंडी येणार आहे आता माझी सगळ्या सोयाबीन शेतकऱ्याला एक विनंती काय करते एक सगळ्यात सोपं सांगतो शेवटी जाता जाता की सोयाबीन काय करायची दुपारपर्यंत लेबरला काढायला लावायची ऊन पडल्याच्या नंतर दुपारी पर्यंत काढल्यानंतर काय होते वाळले सोयाबीनला एक घंटा चांगला ऊन भेटलं की दुपारी म्हणजे एक ते तीन दोन वाजेपर्यंत त्या दोन तासामध्ये उचलून लगेच ढिगेल मारून घ्यायचा असं केलं तर तुमचं सोयाबीन खराब होणार नाही तुमच्या हातामध्ये